आज मी बनवणार आहे कुठलंही वाटण न करता झणझणीत सुक्या बोंबलाची रस्सा भाजी, तेही कुठलंही वाटण न करता. तर रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर ही सुक्या बोंबलाची भाजी तुम्ही भात, चपाती, ज्वारीची भाकर सोबत खाऊ शकता. खूप छान लागते आणि टेस्टी लागते. आणि आपण ह्याला कुठलंही वाटण करणार नाहीत, फक्त कांदा टमाटर वा कापून टाकणार आहोत. त्यासाठी इथे आता सर्वात आधी मी इथे पाच ते सहा बोंबील घेतलेले आहेत आणि त्याला असं कट करून घेतलं. आणि आता या कढईमध्ये याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बोंबील छान भाजायचे आहेत, बघू शकता थोडे काळे काळे होईपर्यंत भाजायचे छान. आणि आता इथे याला काढून घ्यायचं. तर मी एका टोपामध्ये हे बोंबील काढून घेते. आता याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकणार आहे. थोडं मुरण्याकरता याला ठेवणार आहे मी, म्हणजे छान मुरतील. त्याला पाणी टाकून ठेवायचं आणि नंतर दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचं. आता याच कढईमध्ये मी एक पळी तेल टाकून घेतलं. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. इथे मी दोन टमाटर घेतलेत, तीन कांदे घेतलेत, थोडासा लसूण ठेचून घेतला आहे आणि थोडी कोथिंबीर. आता कांदा आणि लसूण याच्यात टाकून घ्यायचं, ठेचलेला लसूण, आणि छान फ्राय करून घ्यायचं. याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. मीठ टाकल्याने हा कांदा लवकर फ्राय होतो. तर याच्यात मी पहिले थोडं मीठ टाकते आणि छान हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आता कांदा छान फ्राय झाल्यानंतर याच्यात टमाटर टाकून घ्यायचं. खूप छान भाजी होते आणि जास्त टाईमही लागत नाही अशा भाजीला. आणि कोणाकोणाला रस्सा भाजीशिवाय जेवण जात नाही, अशा प्रकारे तुम्ही वाटण न करता रस्सा भाजी करू शकता. तर इथे मी आता कांदा थोडासा फ्राय झाल्यानंतर टमाटर पण टाकून घेतलं. तर तर टमाटर पण छान फ्राय करून घ्यायचं. हे सर्व मसाला आपल्याला याच्यात नरम करून घ्यायचा. तर थोडं टमाटर पण याच्यात आता तळलेलं आहे. आता इथे घरातील बेसिक मसाले टाकून घ्यायचे. किती तिखट पाहिजे त्यानुसार तुम्ही मसाले टाकून घ्या. इथे मी थोडीशी हळद घेतली, म्हणजे अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला, एक चम्मच मसाला आणि एक चम्मच लाल कश काश्मीरी मिरची पावडर. मसाला कमी वाटला होता म्हणून थोडा अजून टाकून घेतला. तर आता ही भाजी तिखटच छान लागते, झणझणीत झाली पाहिजे. ते हा मसाला टाकून छान फ्राय करून घ्यायचं. आता याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि हा मसाला अजून छान आपल्याला भाजून घ्यायचा. तर मी याच्यात थोडंसं अजून पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे पाणी टाकल्याने मसाला छान तळल्या जाईल आणि याला छान अशी तर्री येईल. तर मी थोडं पाणी टाकलं आहे आणि आता हा मसाला परत मी छान असा फ्राय करून घेणार आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि आता हे बोंबील जे मी भिजत घेत घातले होते, भाजून घेतले, नंतर पाणी टाकून भिजत ठेवले होते, याला मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर मी स्वच्छ धुवून घेतले आणि आता या मसाल्यामध्ये हे बोंबील मी टाकून घेतले आहे.
आता थोडं फ्राय करायचं आणि किती पातळ पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं. हे कितीही पातळ करा, छानच लागतात, खूप छान लागते आज याचा रस्सा. तर इथे मी अजून थोडं पाणी टाकलेलं आहे. आता बोंबील किती घ्यायचे तर घेऊ शकता, कमी जास्त करू शकता आणि किती पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी याच्यात टाकू शकता. आता मी थोडं मीठ पहिले टाकलं होतं कांदा भाजताना, नंतर मी आता परत थोडं मीठ टाकून घेतलं. तर आता याला फ्राय करा, फ्राय तर झालेलं आहे. आता याला मिक्स करायचं, छान असं शिजू द्यायचं तीन ते चार मिनटं आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकायची. तर कुठलंही वाटण न करता अशा प्रकारे तुम्ही बोंबीलचा रस्सा, सुक्या बोंबलाचा रस्सा बनवू शकता. तर आता मी ना झाकण ठेवून दोन तीन मिनटं याला असंच कमी आचेवर शिजू दिला आहे. थोडा बघू शकता किती छान तरी आलेली आहे. तर ही रेसिपी रेडी झालेली आहे. तर आता तुम्ही याला गरम गरम भातासोबत किंवा चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता. आता मी इथे याला प्लेटमध्ये घेते. खूप छान सुगंध सुटलेला आहे. झणझणीत बी कुठलंही वाटण न करता हा रस्सा तयार झालेला आहे. तर मी आता याच्यावर थोडी कोथिंबीर टाकून घेते आणि ताटात मी भात घेतलेला आहे, चपात्या घेतल्या दोन आणि ते मी कांदा घेतला आहे थोडासा आणि ते आता प्लेटमध्ये मी हा रस्सा घेते, बोंबलाचा रस्सा. तो ही रेसिपी रेडी आहे. तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.